श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो येत्या सोळा ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळी संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी मग मुलाला अभ्यासामध्ये देखील यश मिळावं तसेच नोकरीमध्ये देखील यश पण काही केल्या ते शक्य होत नाही मुले अभ्यास करत तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मिळत नाही किंवा मुलांचे लक्ष लागत नाही मुले चिडचिड करतात किंवा उगच रागवत असतात अनेक प्रश्न मुलांच्या बाबतीत उभे असतात मग मुलगा असेल असेल मुलगी पण अशा वेळेस आई वडिलांना काय करावे आणि काय नाही हे देखील कळत नाही तर आपल्याला पुत्रता एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्याला मुलांबाबत ज्या काही समस्या आहे त्या देखील दूर होतील तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नम लिहायला विसरू नका पुत्रता एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते तर या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आता आपल्याला भगवान विष्णूची विधिवत पूजा करायची आहे तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूचा फोटो असेल तर त्यांची पूजा करा किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीची देखील तुम्ही पूजा सेवा केली तरी पण चालेल आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा एक पाठ मांडायचा आहे त्यावरती टाकायचे आहे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे मग बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तिला आपण अभिषेक करायचा आहे प्रथम आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नम या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे तुमच्या घरामधील मुलं जर ही सेवा करायला तयार असतील तर मुलांना देखील तुम्ही ही सेवा करायला सांगावी अभिषेक करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या रंगाची वस्त्र हे परिधान करायचे आहे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आपण विष्णूंना चंदन अर्पण करायचं आहे चंदन हे त्यांना अतिप्रिय आहे तसेच हळद देखील आपण अर्पण करावे भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे मग पिवळ्या रंगाच्या वस्तू विष्णूंना अतिप्रिय आहे मग पिवळी फुले असतील पिवळी फळे असतील तर ते देखील आपण विष्णूंना अर्पण करायचं आहे तसेच तुळशीपत्राशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते आपण एक तुळशीपत्र देखील विष्णूंना अर्पण करायचं आहे पुत्रदा एकादशीचे व्रत भगवान विष्णूंसाठी ठेवले जाते युगात त्यांनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला पुत्रदा एकादशीला पूजा करताना संत गोपाल मंत्राचा जप करावा या मंत्राचा जप केल्याने निपुत्री जोडप्यांच्या मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात ओम देवकी सूत गोविंद वासुदेव जगत देही मे तनय कृष्णत्वामह शरणगतः आपल्याला या मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करायचा आहे अगदी एकशे आठ देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता यामुळे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांना संतान प्राप्ती होते तसे ज्यांना मुलांबाबत काही अडचणी अडथळे संकटे आहेत तर ते देखील दूर होत असतात या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे केळीचे झाड हे भगवान विष्णूंना प्रिय आहे आता आपण केळीच्या झाडाजवळ जायचं आहे जाताना आपण थोडंसं शुद्ध जल हे घेऊन जायचं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ही टाकायची आहे हळद ही भगवान विष्णूंना अति प्रिय आहे तसेच माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते आता हे शुद्ध जल आणि एक शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे प्रथम आपल्याला केळीच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे त्यानंतर तिथे आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूडभर हळद टाकायची आहे दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे तसेच केळीच्या झाडाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करावा केळीच्या झाडाच्या तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या प्रदक्षिणा घालत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नम ओम नमो भगवते आहे केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा आपण प्रार्थना करायची आहे आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ती आपण केळीच्या झाडाकडे सांगायची आहे संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल ज्या काही अडचणी अडथळे आहे त्या अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण झाडाजवळ नक्कीच पूर्ण होतात अगदी तुम्ही प्रत्येक एकादशीला हा उपाय केला तरी पण चालेल यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो तसेच एकादशीच्या दिवशी केळीचे झाड लावणे देखील खूप शुभ मानले जाते मग तुम्ही मंदिरामध्ये किंवा एखाद्या रिकाम्या ठिकाणी देखील केळीचं झाड लावू शकता जशी जशी केळीचं झाड वाढत जातं तशी तशी आपली देखील प्रगती होते असे म्हणतात विशेषतः ज्यांना नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी केळीच्या झाडाची पूजा ही अवश्य केलीच पाहिजे आता आपल्याला या दिवशी मुलांवरून एक वस्तू देखील ओवाळून टाकायची आहे तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे आपण प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे मुलांना पाटावर बसवायचा आहे त्यांना पूर्वेकडून तोंड करून बसायला सांगावे दक्षिणेकडे तोंड चुकूनही करायचे नाही आता आपल्याला तुरटी घ्यायची आहे तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे आपल्याला तुरटीचे अगदी दोन किंवा तीन खडे घेतले तरी पण चालेल आता अप्ले ही तुरटी आपल्याला आपल्या मुलांवरून सात वेळा उतरून घ्यायची आहे आपण जेव्हा उतरत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या मुलावर जर कोणतीही इडापिडा नजरबाधा त्याला झालेली असेल तर ती दूर होऊ दे माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे अभ्यासामध्ये नोकरीमध्ये त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे असे आपण म्हणायचं आहे तसेच माझ्या मुलावरती कोणतंही संकट विघ्न येऊ नये यासाठी प्रार्थना करायची आहे आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्यावर सर्व काही व्यवस्थितच होणार आहे व माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होणार आहे आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरातील मुख्यतः तसेच खिडकी सर्व काही आपल्याला उघडं ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण हा उपाय करायचा आहे आता आपण हा उपाय करून झाल्यानंतर ही जी काही तुरटी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे मग तुम्ही बेसिंगमध्ये टाकली तरी पण चालेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या टाकीमध्ये देखील ही तुरटी टाकू शकता फक्त आपल्याला ही तुरटी दुसरीकडे कुठेही न टाकता पाण्यामध्येच आपल्याला ही टाकायची आहे तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचे नाही भरपूर वेळा शेजारची व्यक्ती असते किंवा नातेवाईक असतात आपण कुणाला तरी सांगत असतो पण आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत असतो तो उपाय देखील फलदायी ठरत नाही त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे आणि मनापासून श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे हा उपाय करून झाल्यानंतर परत तुम्ही भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलावरील सर्व संकटे विघ्ने ही दूर होते त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश ू दे अशी आपण मनोकामना करावी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद